जय काडसिद्ध. आपण समर्थ रामदासांचा दासबोध ग्रंथ तर आपला प्रमाण ग्रंथ आहे आणि आपण अनेक वेळा त्याचं पारायण करतच असतो. कळलं की नाही? मग सद्गुरुस्तवांमध्ये काय म्हणतायत समर्थ, काय म्हणतायत? नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा माया योगे महिमा वर्णीन सद्गुरूचा. सद्गुरूचं वर्णन करायचं, मग कसं करणार? मायेच्या आधारे. माया म्हणजे शब्द. नातुडे सापडत नाही, सापडत नाही. कोण? मुख्य परमात्मा सापडत नाही. आपण पाहिलं ना परमात्मा कसा आहे, एक तर प्रतिमा देव आहे, नंतर अवतार महिमा आहे, नंतर अंतरात्मा आहे आणि परमात्मा आहे. आता तो परमात्मा आपल्याला सापडत नाही म्हणून आपण सुरू केलं, त्याची आपल्याला भक्ती करायची आहे, पूजा करायची आणि त्याला प्राप्त करायचं आहे. मग तो सापडत नाही म्हणून काय झालं, आपण काय करतो, मायेच्या आधाराने त्याचं वर्णन करायला लागतो. अनेक प्रकारे वर्णन करतो, कळलं ना? अनेक प्रकारे त्याची आपण भक्ती करत असतो, कळलं की नाही? मग भक्तीमध्ये काय, भक्तीमध्ये वेदांनी एकच सांगितलेलं आहे. काय भक्ती म्हणजे कसं? मोक्ष हेतू सामग्र्या भक्ती एव गरीयसी. आपल्याला जर ज्ञान प्राप्त करायचं असेल तर भक्ती सर्वश्रेष्ठ आहे, भक्ती सर्वश्रेष्ठ आहे. मग भक्ती जी आहे हे मायेच्या अधीन आहे, कळलं ना? आणि मायेनेच सगळी वर्णन करतो आपण. आपण कर्मकांड करतो, उपासनाकांड करतो आणि मग ज्ञानकांडापर्यंत. पण हे सगळं कसं आहे, मायेच्या अधीन आहे. तो भगवंत सापडत नाही. एक तर आपल्या <laughs> मदभाग्याने जे आपल्याला काडसिद्धेश्वर महाराजांसारखे आत्मज्ञानी सद्गुरू मिळतात ना, तेव्हाच ते आपल्याला महावाक्याचा बोध करतात. आणि मग महावाक्याचा बोध केल्यानंतर ते सांगतात, अरे बाबा, ज्या देवाला शोधायला तू सगळ्या ठिकाणी फिरतोस फिरतोस फिरतोस, तो देव कुठे आहे? अरे तुझ्याच आत बसलेला आहे, दूर नाही तो. कळलं ना? म्हणजे त्याला शोधायला तू फिरतो फिरतो, कुठे फिरतो? तो तुझ्या आतच बसलेला आहे, हेच आपल्याला ते दाखवून देतात. कळलं की नाही? पण काय झालं, समर्थाने काय, नातुडे तो सापडत नाही, मुख्य परमात्मा सापडत नाही, त्याला तर आपल्याला धरायचं आहे. मग त्याला धरण्यासाठी आत्मज्ञानी महापुरुषांना आपण शरण जातो आणि मग ते आपल्याला सांगतात, सगळ्या प्रकारे वर्णन करतात, कळलं ना? आणि सगळ्यांनी त्याची वर्णनं केलेली आहेत. तो आणि सगळ्या संतांनी अनेक अभंगाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, कळलं ना? मग आता त्याला सापडायचंय, धरायचंय, धरायचंय. मग धरण्यासाठी आपण फिरत राहतो, फिरत राहतो. गेलो चारधामला गेलो, कळलं, रामेश्वरला गेलो, सोमनाथला गेलो, गंगासागरला गेलो, सगळ्या चारही दिशांना फिरून आलो, पण सापडला का तो? नाही. म्हणजे दमून जे आपण खाली पडतो ते आताच सापडतो तो, कळलं ना? नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी. कस्तुरी मृगाला जेव्हा त्या आनंदाचा जेव्हा स्वाद यायला लागतो, फिरतो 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 आणि मग तो जेव्हा खाली पडतो लक्षात येतं, अरे तो माझ्याच जवळ आहेस, कुठे दूर कुठे आहे भगवंत?
मग त्या भगवंताला शोधायला आपण कुठे कुठे फिरतो, पण लक्षात घ्या, एक ही श्रद्धा कशी असते, स्वभावजा. अनंत जन्माचे संस्कार आहेत आपल्याबरोबर. हे अनंत जन्मांच्या संस्काराने आपला स्वभाव तयार असतो. अनेक प्रकारची कर्म केलीत आपण, अनेक प्रकारची कर्म करत आपण आलो आहेत. अनेक साधक बाधक सगळ्या प्रकारची कर्म करत आलो आहे आपण. अहो त्यावेळेला कुठे आपल्याला ज्ञान होतं, पण आपण करत असतो, प्रत्येक कर्म करत असतो. आपल्याला काय माहिती असतं का चुकीचं काय बरोबर काय? पण जेव्हा मदभाग्याने आपण वेदांमध्ये प्रवेश करतो तेव्हा ते आपल्याला सांगतात सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला समजून येतात आणि त्याच्यासाठी आपल्याला दीर्घकाल प्रयत्न करावा लागते. दीर्घकाल, एक नाही अनंत जन्म आपण जेव्हा प्रयत्न करतो ना, इन जन्म शतम पूर्वम केशवम प्रति अर्चितम तन्मुखी हरिनामानि तिष्ठन्तु भारत. काय म्हटलं महाभारतामध्ये? येन जन्म शतम पूर्व, शेकडो जन्मामध्ये जेव्हा तुम्ही केशवम प्रति अर्चितम, ज्याचा भगवंताचं जेव्हा स्मरण करता ना, तेव्हाच तो रामनाम मुखातून येतं. कळलं की नाही? म्हणजे ह्याच्यासाठी आपले प्रयत्न अतिशय महत्त्व आहे. कळलं की नाही? म्हणजे आपल्याला देवाला प्राप्त करायचं आहे, ते जाणायचं आहे, जाणायचं आहे, पण ते जाणण्यासाठी दीर्घकाल प्रयत्नाची आवश्यकता असते आणि सद्गुरू भगवंताने सांगितल्याप्रमाणे आपल्याला वाटचाल करावी लागते. लक्षात घ्या, आपण ते करतोय करतोय मदभाग्याने. आणि काडसिद्धेश्वर महाराज आपल्याला सांगतायत, त्यांनी सांगितल्याप्रमाणेच आपलं आचरण आहे. त्यांनी काय म्हटलं, ज्या स्थानाला मी गेलो त्या स्थानाला मी तुम्हाला सगळ्यांना नेईन, पण कधी मी सांगितलेल्या मार्गाने वाटचाल करा, वाटचाल करा. तेच आपण करत राहूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.